अशी मस्त रसरशीत वांग्याची भाजी झाली आपली. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. वांग्याची भाजी करूया, भरली वांगी. बघा, हे वांगी आणलेत मी आता बाजारातून, धुवून घेतलेत, ते चिरून घेते. त्याला मसाला भाजून ताजा ताजा मसाला तयार करून आपण वांग्याची भाजी करूया. ही वांगी मी चिरून घेते आणि मग मसाला दाखवते तुम्हाला. चिरून घेतली वांगी बघा मी अशी, त्याचा मसाला दाखवते मी. थोडेसे धने, 2-3 काळी मिरी, लवंग, थोडंसं हे दालचिनीचा तुकडा, हे थोडंसं चक्रफुले, हे बघा थोडंसं घेतलं आहे. आणि कांदा भाजून घेते, कांदा खोबरं. धने त्यातच टाकले आणि आता खोबरं टाकते मी. हे बघा, किसलेलं सुकं खोबरं आहे ते टाकते. हे भाजून घेतलं. थोडं आलं, 5-6 लसणाच्या पाकळ्या, थोडा पुदिना आणि कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी काड्यांसकटच घेतली, कोवळ्या काड्या आहेत तर. आणि हे पाणी न घालता वाटून घेते. वाटण करून घेतलं, पाणी अजिबात घातलं नाही कारण कांदा पण आहे त्यात आणि कोथिंबीर, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही. शेंगदाण्याचं कूट घेते मी, हो, चांगले मोठे 2 चमचे घेतले. हळद, मसाला घेतलाय. मीठ घालते. मसाला आपण थोडासा अजून तेलात पण घालणार आहोत म्हणून थोडा कमी घातला. हे भरून घेते मी आता.
भरून घेतली वांगी. आता इकडं कढई ठेवली आहे मी. जिरं मोहरी घातली यात मी. 2-3 तमालपत्राची पानं घातलेत. उरलेला मसाला पण घालते त्यात मी. परत थोडा मसाला घालते मी, म्हणजे जरा रंग येतो. थोडा वेळ गॅस मोठा ठेवते आणि मग बारीक करून छान शिजू द्यायचं वांग. झाकण ठेवते आणि शिजू देते मस्त वांग. उघडून बघते भाजी.
मस्त शिजली. मस्त रसरशीत वांग्याची भाजी. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.